साल्हेर का महत्त्वाचं आहे, साल्हेरला का जागतिक वारसा स्थळात स्थान मिळालं आहे? शिवाजी महाराज सुरतच्या स्वारीला गेले होते दुसऱ्यांदा. अगोदर 1600 काहीतरी 64 63मध्ये गेले होते, नंतर 1671मध्ये गेले होते. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ह्या सगळ्या मुलुखात साल्हेरचं किती महत्त्व आहे. 1671मध्ये तो किल्ला जिंकला. आता 1671मध्ये 1671 जी काही युद्ध आहे ते शिवाजी महाराजांच्या काळातलं, शिवकाळातलं सर्वात मोठं मोठं युद्ध असं मानलं जातं. कारण त्यावेळेस साल्हेरचं युद्ध जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपलं सगळं कसब, नियोजनाचं कसब लावलं होतं. म्हणजे साधारणतः 40-50 हजार मोगल आणि आपले 10,000च मराठे होते. पण ते युद्ध जिंकण्यासाठी टेक्निक वापरले गेले वेगवेगळे, म्हणजे गनिमी कावा असेल किंवा चारी बाजूने वेगवेगळ्या, म्हणजे प्रतापराव गुजर असतील, संभाजी काकडे असतील, या विविध जे काही सेनानी होते त्यांना वेगवेगळ्या तुकड्या देऊन आणि चारी दिशांनी त्या मोगलांवरती आक्रमण केलं. गुजरात आणि महाराष्ट्र याच्या बॉर्डरवर तो साल्हेर किल्ला आहे. आता हा किल्ला, त्याची जी बांधणी तुम्ही जर तो किल्ला बघाल तर तो 5100 काही फूट जरी उंचीला असला तरी त्याचं चारी बाजूंनी त्याची बांधणी जी आहे ती अतिशय अवघड आहे आणि कुठल्याही शत्रुपक्षाला तो जिंकणं फार सोपं नाही आहे. आणि मग तिथं काय आहे, अजून काय आहे, म्हणजे तिथं आजही चांगल्या गुहा आहेत, चांगल्या पायऱ्या आहेत, अनेक आणि 7 दरवाजे आहेत. जे दरवाजे, त्यातले काही दरवाजे मोडकळीस आले, पण काही दरवाजे खूप अतिशय चांगल्या स्थितीत आहे. जर तुम्ही साल्हेर किल्ला बघितला तर तो पूर्व पश्चिम आहे, पण ह्या ज्या वाटा आहेत या एक दक्षिणेकडे येणारी वाट आहे आणि एक उत्तरेकडे येणारी वाट आहे. आणि दोघं किल्ल्यावरती जाण्याचे जे मार्ग आहेत ते अतिशय खडतर आहेत आणि सुदैवाने ते बांधीव आहेत. आणि त्या काळात 400 500 300 वर्षापूर्वी याचं काय वैभव असेल आणि ते स्वतः आपण डोळ्याने बघितल्यानंतर आपण सगळे इतिहासात मग्न होतो आणि त्या किल्ल्याचं महत्त्व कळतं.